प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 28 डिसेंबरच्या भागामध्ये सावनी रिक्षेमधून उतरते. रिक्षेमधून उतरून सावनी आता फटाफट तिकडे आता पोलीस स्टेशनला जायला निघते. ज्या वेळेला सावनी पोलीस स्टेशनला जाते, इकडे सागर आणि मुक्ता दोघं जण अजूनही कारमध्येच बसून असतात, जेणेकरून काय नक्की सावनीची पुढची चाल आहे ही पाहता येईल. मुक्ता म्हणते, आपल्याला अजूनही माहीत नाहीये की हिच्या डोक्यात काय चाललंय. सागर म्हणतो, तिच्या डोक्यात काहीही चाललं असू दे, पण हिला आता रंगे हात आपण पकडायचंच. मुक्ता म्हणते, आपल्याला आतताईपणा करून चालणार नाहीये. तिच्याच ती काय सावनी करू शकते ना या गोष्टीचा आपल्याला अंदाजसुद्धा नाहीये, त्यामुळे तिच्याच कलाने आपल्याला वागावं लागेल. त्यावरती आता इकडे सागर सांगायला लागतो, ठीक आहे, पण तरीसुद्धा आपण पोलीस स्टेशनला काय चाललंय हे पाहण्यासाठी जाऊया का? असं म्हटल्यावरती दोघंजणं उतरून पोलीस स्टेशनच्या दिशेने जायला निघतात. तोपर्यंत इकडे आता मिहीर आलेला असतो. मिहीरला स्वाती सांगत असते, खरं बरं झालं मिहीर, खऱ्या अर्थाने तू इकडे आनंदाची बातमी घेऊन आलास. तू खरं तर कोमलच्या चेहऱ्यावरती जरा तरी हसू आणलंस, म्हणजे आम्हाला सगळ्यांना कळतच नव्हतं की काय करायचं, पण सीएची बातमी घेऊन जो काही तू आलास ना त्यामुळे खरंच तुझं आम्हाला खूप कौतुक वाटतंय. यावरती इंद्रा म्हणते, मिहीर तू इतका चांगला बोलतोस तर तू एक काम कर ना, तू या सगळ्यामध्ये आता कोमलशी बोल ना, तिच्याशी बोल, जरा तिला समजव, तिला जरा चांगल्या गोष्टी सांग आणि या सगळ्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न कर. खरंच सारखी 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 त्या अभिषेकचा ती विचार करते आहे आणि ती या सगळ्यातून बाहेरच पडत नाहीये. स्वाती म्हणते, अरे तिला असं वाटतं की ती रोगट आहे, ती रोगट आहे, तिला कोणता तरी आजार आहे आणि त्यामुळे तिला चांगला मुलगा काही मिळूच शकत नाहीये. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये तिच्या मनातून हा विचार काढण्याची गरज आहे. तिला हा विचार डोक्यामधून काढायला पाहिजे, कारण ना ती या सगळ्यामध्ये ना स्वतःलाच कमी समजत आहे. स्वतःला कमी समजून ती या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास सुद्धा करून घेत आहे. त्यामुळे मिहीर तू बोलण्यामध्ये खूप एक्सपर्ट आहेस रे, तिला जरा समजव ना, तिला समजव की तू आमच्यासाठी किती खास आहेस आणि तो अभिषेक गेला म्हणून काय झालं, तू या सगळ्यामध्ये एकटी लढण्यासाठी समर्थ आहेस. असं म्हटल्यावरती मग आता मिहीर म्हणतो, काळजी करू नको मी स्वातीताई, मी तिला समजवेन. कसं आहे ना, मी सुद्धा या परिस्थितीतून गेलेलो आहे, मला सुद्धा या परिस्थितीमधून सावरायला खूप वेळ झाला, पण तुमच्यासारखी फॅमिली माझ्यासोबत असल्यामुळे मी कदाचित या परिस्थितीमधून, या सगळ्या सिच्युएशनमधून लवकरात लवकर बाहेर पडण्याचा प्रयत्न केला आणि त्या थोड्याफार प्रमाणात यशस्वी पण झालो.
तुम्ही काळजी करू नका, काहीही झालं तरीसुद्धा मी कोमलला या सगळ्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करेन. स्वाती म्हणते, मला खात्री आहे मिहीर, तू हे नक्की करू शकशील, कारण तुझ्याकडे बोलण्याचं जे काही स्किल आहे ना त्यामुळे नक्की कोमलला या सगळ्याचा फायदा होईल याची मला खात्री आहे. असं म्हणत इकडे आता स्वाती मिहीरला कोमलशी बोल जेणेकरून तिला या सगळ्यामध्ये जरा कम्फर्टेबल वाटेल असं सांगत असते. आणि त्यावरती मिहीर म्हणतो, स्वातीताई आणि मावशी तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, मी कोमलला असं काही सगळं समजवेन ना आणि तिच्यासमोर सगळं चित्र मी असं उभं करेन की तिला या सगळ्यामधून बाहेर पडणं हे भागच होईल. असं म्हणत आता इकडे चैतन्य दोघींनाही वचन देतो की मी कोमलला या सगळ्यातून बाहेर काढेन. त्यावरती आता इकडे इंद्रा म्हणते, खरंच रे मला तुझा खूप आधार वाटतो या सगळ्यामध्ये, तू जर का तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न केलास तर नक्कीच तिला बाहेर काढू शकशील याची मला खात्री आहे. असं म्हणल्यावरती कोमल आता इंद्राच्या हातावरती हात ठेवतो आणि काहीही काळजी करू नको, काहीही झालं तरी या गोष्टी व्यवस्थितरित्या होतील असं सांगत असतो. इंद्राच्या डोळ्यात पाणी असतं आणि आता इकडे मिहीरच्या डोक्यामध्ये काही कल्पना असतात, ज्या कल्पनांचा वापर करून तो कोमलला व्यवस्थितरित्या समजवणार असतो. मग आता मिहीर ऑफिसला येतो. ऑफिसला आल्यावरती त्याला एकदम मिहिकाची आठवण येते. मिहिका त्याला काहीतरी सांगणार होती. मिहिका सांगणार असते पण या सगळ्यामध्ये मिहिकाने त्या दिवशी काही बोललीच नाही, म्हणून आता तो मिहिकाला कॉल करतो. मिहिकाला कॉल केल्यावरती तो म्हणतो, हॅलो, त्या दिवशी तू मला काहीतरी सांगायला बोलवली होतीस, म्हणजे खरं सांगू का तर तू मला गिफ्ट दिलं होतंस ना कोमलला, ते गिफ्ट अजूनही माझ्याकडे तसंच आहे. यावरती मिहिका म्हणते, का रे तू कोमलला गिफ्ट नाही का दिलंस, कोमलच्या हातामध्ये गिफ्ट नाही का ठेवलंस, कोमलला आवडलं का गिफ्ट? यावरती आता इकडे मिहीर तिला सांगायला लागतो, अगं नाही, थोडासा प्रॉब्लेमच झाला, लग्नामध्ये थोडाफार प्रॉब्लेम झाल्यामुळे हे गिफ्ट काही मी देऊ शकलो नाही. यावरती मिहिका म्हणते, प्रॉब्लेम? कसला प्रॉब्लेम? असं म्हणत असतानाच इकडे आता सागर आणि मुक्ता हे दोघंजण पोलीस स्टेशनला आलेले असतात. दोघंजण पोलीस स्टेशनला येऊन आता या सगळ्यामध्ये वाट पाहत असतात ती सावनी आता कोणती तरी चूक करण्याची आणि तिला रंगेहात पकडण्याची. सावनी आता इन्स्पेक्टर साहेबांकडे येते, त्यांच्या केबिनमध्ये बसून त्यांच्याशी बोलत असते. त्यावरती सागर म्हणतो, मुक्ता ही इकडे कशासाठी आली असेल? यावरती मुक्ता म्हणते, मला सुद्धा हेच आता विचार येतोय सारखा सारखा, ती इथे का आलेली असेल? मला असं वाटतंय की तिला आता समजलेलं आहे की या सगळ्यामध्ये इकडे आपण अभिषेकचं नाव घेतलंय. सागर म्हणतो, हां, तिला वाटलं असेल की या सगळ्यामध्ये अभिषेक आपलं नाव सांगणार आहे, मग ते नाव आधीच आपलं नाव बंद करण्यासाठी किंवा आपलं नाव सांगू नये यासाठी ती पोलिसांना लाच द्यायला आले का? कारण ती पोलिसांशी का भेटती आहे, मला तर काही कळतच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दोघं जण एकटकपणे सावनी काय मूव पुढची खेळणार हे पाहत असतात.
तोपर्यंत आता मात्र इकडे मिहीर फोनवरती बोलत असताना अचानक त्याला काहीतरी काम आठवतं आणि तो म्हणतो, अगं मिहिका, मी तुला नंतर कॉल करू का? मला महत्त्वाचं थोडंसं काम आहे. मिहिका म्हणते ठीक आहे. ॲक्च्युली मिहिकाला यामध्ये आता बोलायचं असतं की काहीही झालं तरीसुद्धा आता त्याला बोलण्यासाठी आपलं बाळ आहे हे सांगायचं असतं की तुझं बाळ माझ्या पोटात वाढते. पण अचानकपणे आता इकडे मिहीरने फोन ठेवल्याची गोष्ट केल्यामुळे मग आता तिला काही बोलताच येत नाही आणि ती फोन ठेवते. फोन ठेवल्यावरती ती अस्वस्थ होते. कशा पद्धतीने मी मिहीरच्या समोर सगळ्या गोष्टी सांगू शकणार आहे याची तिला काहीही कल्पना नसते. तोपर्यंत इकडे आता मिहिका उदास असते. बाळा काय करू, बाबांना कशा पद्धतीने मी सांगणार आहे की तू या सगळ्यामध्ये त्यांच्यामध्ये आले, आमच्या दोघांच्या मध्ये आलेला आहेस. कसं सांगू मी त्यांना, कसं सांगू तुझं अस्तित्व? असं म्हटल्यावरती आता मिहिका रडत असते आणि आता तिला खूप वाईट वाटत असतं. इकडे सावनीने रुमालामध्ये पैसे आणलेले असतात. रुमालामध्ये पैसे आणून ती आता इन्स्पेक्टर साहेबांना हँडशेक करत असते आणि ते पैसे ती रुमालामधले त्यांच्यासमोर देत असते. आणि हँडशेक करत असताना आता मात्र सागर म्हणतो, नाही मुक्ता, आता मी थांबू शकत नाहीये. काहीही झालं ना तरी हिचा पर्दाफाश करण्याची वेळ आली. हिला आता अशा पद्धतीने मी सोडू शकत नाहीये. त्यावरती मुक्तात म्हणते, थांबा सागर, अशा पद्धतीचा कोणताही आतताईपणा करून आपल्याला चालणार नाहीये. ही सावनी दिसते तितकी साधी सोपी सरळ नाहीये. मला नाही वाटत की ही साध्या पद्धतीने काही चाली खेळत असेल. थांबा सागर, तुम्ही थांबा, तुम्ही जाऊ नका. असं म्हणत ती आता सागरला या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सुद्धा थांबवत असते. पण या सगळ्यामध्ये सागर काही थांबायला तयार नसतो. सागर चिडतो, आरडतो, ओरडतो आणि डायरेक्ट आतमध्ये एंट्री करतो, जेणेकरून सावनीला रंगे हात त्याला पकडता येईल. सावनी अजूनही इन्स्पेक्टर साहेबांसोबत गप्पा टप्पा मारत असते आणि त्यांच्याशी हसून खेळत बोलत असते. तोपर्यंत सागर इकडे येतो आणि तुझा खेळ संपलाय सावनी, बाद झाली, बंद कर तुझी ही नाटकं. यावरती सावनी म्हणते, काय झालं सागर, कशाबद्दल बोलतोयस तू? असं म्हणत ती सागरला यावेळेला घोळात घेण्याचा प्रयत्न करते. सागर म्हणतो, बाद झालं, तू या सगळ्यामध्ये जी काही कारस्थानं केलेली आहेस ना ती मला समजलेत आणि इतकं करून तुझं मन भागलं नाही तर इकडे इन्स्पेक्टर साहेबांना या सगळ्यामध्ये लाच देण्यासाठी आलेस. लाज वाटत नाही का तुला? स्वतःचे गुन्हे झाकून दुसऱ्यांना लाच देऊन या सगळ्यामध्ये तू हे सगळं करतेस. आता इन्स्पेक्टर साहेब पण चपापतात. या सगळ्यामध्ये काय बोलत आहे, काय बोलत आहे अर्जुन सुभेदार, असा विचार आता ते करत असताना आता त्याच वेळेला ते म्हणतात, काय बोलताय तुम्ही? मुक्ता म्हणते, एक मिनिट थांबा. त्यावरती आता इकडे सागर चिडतो आणि काय हो तुम्ही काय करताय? तुम्ही या सगळ्यामध्ये आता लाच घेताय. आम्ही तुम्हाला चोर पकडण्यासाठी दिला होता, म्हणजे अभिषेकला चोर म्हणून त्याच्याबद्दल पुरावा देऊन आम्ही तुम्हाला त्याच्या हवाली केला होता, पण तुम्ही तुम्ही काय करताय? त्याला सोडवण्यासाठी किंवा त्याला भेटण्यासाठी हिच्याकडून लाच घेताय. तुम्हाला लाज नाही वाटत का? या पदावरती बसून तुम्ही अशा प्रकारचे गुन्हे करताय. खरंच मला कीव करायची वाटते तुमची, असं म्हणत सागर चिडलेला असतो आणि त्याच्या तोंडाला जे येईल ते बोलत असतो. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये सागरचा राग अनावर झालेला असतो आणि तो सांगायला लागतो, तो अभिषेक माझ्या बहिणीला फसवण्यासाठी ही सगळी कारस्थानं करतोय आणि तुम्ही तुम्ही काय करताय? तुम्ही या सगळ्यामध्ये बसून आता हे सगळं ऐकताय आणि हिच्याकडून पैसे घेताय, हिच्याकडून लाच घेताय त्याला काही न सांगण्यासाठी. कसे आहात तुम्ही? तुम्हाला तर मी बघणारच आहे. तुम्ही इन्स्पेक्टर नावाच्या ह्याला काळीमा फासताय, असं म्हणत तोंडाला येईल ते अर्जुन बडबडत, सागर बडबडत असतो, तोंडाला येईल ते बोलत असतो. आणि आता या सगळ्यामध्ये चाललेल्या प्रकारामुळे इन्स्पेक्टर साहेब चांगले चिडतात. चिडलेले इन्स्पेक्टर साहेब हे सगळं पाहत असतात आणि आता ते म्हणतात, तोंडाला येईल ते काय बरळताय? यावरती आता इकडे सागर म्हणतो, मी तोंडाला येईल ते बरळतोय आणि तुमचं तुमचं काय चाललंय? तुम्ही मनाला येईल ते करताय का? यावरती सावनी म्हणायला लागते, सागर अरे काय बोलतोयस तू? डोक्यावर पडलास का काय? इन्स्पेक्टर साहेबांवरती अशा पद्धतीचे आरोप करतोयस तू? यावरती सागर म्हणतो, तू तर गप्पच बस, तुझ्यासारख्या हलकट बाईसोबत मला काही बोलायचंच नाहीये. ज्या वेळेला आमच्या घरात आलीस ना त्याच वेळेला तुला तिकडून हकलून द्यायला पाहिजे होती. आता हे सगळं चालू असताना इन्स्पेक्टर साहेब अगदी काही बोलत नसतात आणि त्याच वेळेला सागर सांगायला लागतो, तू तू अभिषेकला आमच्या घरात आणलंस, कोमलसोबत लग्न करण्यासाठी तू भाग पाडलंस, तुझा बदला पूर्ण घेण्यासाठी हे सगळं करत होतीस का? यावरती आता इकडे मुक्ता सांगते, हो इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही हिच्या नादाला कसे काय लागलात? या सगळ्यामध्ये ही आमच्या घरामध्ये कुरघोडी करण्याचा प्रयत्न करते, आमच्या मुलीचं आयुष्य बर्बाद करते आणि तुम्ही या सगळ्यामध्ये तिची साथ देताय. आता इन्स्पेक्टर साहेब जे गप्प असतात ते चिडतात आणि मला वाटलं होतं की तुम्ही तरी सेन्सिबल असाल, तुमचा नवरा वेड्यासारखं काहीतरी बरळतोय पण तुम्ही तरी सेन्सिबली गोष्टी हँडल कराल असं मला वाटलं होतं, पण पण तुम्ही तुम्ही तर त्यांच्या पुढे एक पाऊल निघालात. तुमच्याकडून तरी सेन्सिबिलिटीची अपेक्षा मी करू शकत होतो. यावरती सागर म्हणतो, त्यांच्याशी काय बोलताय? माझ्याशी बोला. काही झालं तरी या सगळ्यामध्ये मला सांगा. मी सांगतोय ना की मला या सगळ्यामध्ये आता अजिबात काहीही बोलायचं नाहीये. म्हणजे आता सागर म्हणतो, हिने हिने तुम्हाला पैसे दिलेत ना? पैसे देताना आम्ही हिला रंगेहात पकडले, ही तुमच्यासमोर पैसे घेऊन उभी होती आणि ते पैसे आम्ही पाहिलेले आहेत. असं म्हटल्यावरती आता मुक्ता म्हणते, हो आम्ही इकडे उभे होतो बाहेर, आम्ही पाहिलंय की हे पैसे ती तुम्हाला देत होती. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुम्ही डोक्यावरती पडलाय. मुक्ता म्हणते, असं काय करताय? आम्ही आमच्या डोळ्याने पाहिलंय, अभिषेक या सगळ्यामध्ये साक्ष देणार आहे असं आम्ही ज्या वेळेला घरी बोललो त्यावेळेला ही त्याला पैसे, तुम्हाला पैसे देऊन त्याला भेटायला आली ना, असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी सांगायला लागते, काय चाललंय म्हणजे तुम्ही माझ्यावरती संशयावरती संशय, संशयावरती संशय घेतच राहणार आहात का? तुमचं या सगळ्यामध्ये जे काही चाललेलं आहे ना ते सगळं सगळं मला काही कळतच नाहीये. का या घरामध्ये आधी मला घेण्याची तुम्हाला गरज होती? मला या घरात घ्यायचंच नव्हतं, माझा संशय होता तो. यावरती सागर म्हणतो, आमचंच चुकलं ना जे आम्ही तुला या घरामध्ये घेतलं, काहीही गरज नव्हती तुला आम्हाला घरात घेण्याची, पण मुक्तांना चांगुलपणा दाखवायचा होता आणि त्यामुळे या घरामध्ये आता इकडे तू आलेली आहेस. पण एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं ना तरी सुद्धा या घरातून तुझी हक्कलपट्टी करायला कमी होणार नाहीये मी. मुक्ता आता बोलायला लागल्यावरती सावनी म्हणते, मग करा ना, का मला या घरामध्ये अजूनही तुम्ही ठेवलेलं आहात? तुमचं चाललंय तरी काय, तुमचा संशय तरी काय, तुम्ही इकडे का आलेले आहात? यावरती मुक्ता म्हणते, सावनी जास्त साळसूदपणाचा आव आणू नकोस, आम्ही या सगळ्यामध्ये पाहिलेलं आहे, आम्ही पाहिलेलं आहे की काहीही झालं तरी तू इन्स्पेक्टर साहेबांना पैसे देत होतीस. असा आता विषय घोळत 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 चाललेला असताना सावनी म्हणते, तुमचं काय चाललंय ते बघा, तुमच्या डोक्यात जे काही हे चाललेलं आहे ना ते पहिलं थांबवा, पहिलं थांबवा आणि या सगळ्यामध्ये आता गोष्टी व्यवस्थितपणे ऐकून घ्या. खरं सांगायचं तर मी कंप्लेंट करण्यासाठी आले होते. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो अहो तुमचं काय चाललंय, या खरंच कंप्लेंटच करण्यासाठी आल्या होत्या, या इकडे कंप्लेंट करण्यासाठी आल्या होत्या आणि ही काय, ही कंप्लेंटची कॉपी ही बघा, त्यांचं वॉलेट हरवलेलं आहे, त्यांचं वॉलेट हरवले म्हणून त्या कंप्लेंट करण्यासाठी इकडे आल्या होत्या आणि तुम्ही या सगळ्यामध्ये आता त्यांच्यावरती आरोप करताय. हे बघा, वॉलेट हरवल्याची त्यांची कंप्लेंट हे रजिस्टर्ड केलेली आहे, असं म्हणत ती रजिस्टर्ड झालेली कंप्लेंट आता इकडे दाखवली जाते. आणि आता ती कंप्लेंट दाखवल्यावरती सागर म्हणायला लागतो, हे काय नवीन हिचं नाटक आहे. यावरती आता इकडे सावनी म्हणते, नाटक वगैरे काही नाहीये, नाटक तर तुमचं चाललंय, तुम्ही इथे येऊन नाटक सुरू केलेलं आहे, तुमच्या मनात आहे तरी काय? अजूनही तुमच्या मनात जर का माझ्याबद्दल संशय आहे तर तुम्ही या सगळ्यामध्ये मला आता इकडे सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींमध्ये का मला घरात ठेवलं? अरे या सगळ्यामध्ये मी ना इन्स्पेक्टर साहेबांना दाखवत होते की माझं वॉलेट हरवल्यामुळे या सगळ्यामध्ये मला आता रुमालामध्ये पैसे घेऊन फिरायला लागतंय आणि हेच सांगण्याचा मी इन्स्पेक्टर साहेबांना प्रयत्न करत होते आणि त्याचवरती मी त्यांना माझ्या रुमालामधले कसे पैसे मी कॅरी करते हे दाखवत होते आणि त्यामुळे आम्ही दोघं जण हसत होतो की जुन्या बायकांसारखे मला रुमालामध्ये पैसे कॅरी करायला लागतायत, बस बाकी काहीच नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे सावनीने केलेल्या ट्रॅपमध्ये आपण कसे अडकलोय किंवा या सावनीच्या ट्रॅपमध्ये आपल्याला अडकवलं गेलंय हे मुक्ता आणि सागरला कळतं आणि दोघांना आता हा केलेला तमाशामुळे खूपच वाईट वाटतं. काय या सगळ्यामध्ये आपण विचार केला आणि काय घडलं. मग सागर तिकडून निघून जातो. निघताना मुक्ता आता इन्स्पेक्टर साहेबांना सॉरी म्हणायला लागते आणि सॉरी म्हणत ती आता इन्स्पेक्टर साहेबांना म्हणते सॉरी, म्हणजे खरंच आमचा गैरसमज झाला, आम्ही या सगळ्यामध्ये तुमच्यासोबत आता जे चुकीचं वागलो खरंच आम्हाला माफ करा, असं म्हणत मुक्ता तिकडून निघून जाते. सावनी विचार करते, मुक्ता तू ज्या पद्धतीने माझ्याशी वागण्याचा प्रयत्न केलेला आहेस ना, तुला मी कदापि सोडणार नाहीये. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये तुझा काटा काढायला मला काही वेळ लागणार नाहीये, असं म्हणत सावनी विचार करत असते आणि तोपर्यंत सागर आणि मुक्ता आता इकडे कारमध्ये येऊन बसतात. कारमध्ये आल्यावरती सागर मुक्ताची माफी मागायला लागतो आणि मुक्ता खरंच मला माफ करा, माझ्या आतताईपणामुळे तुम्हाला तिकडे आता या सगळ्यांचं बोलणं खावं लागलं. मुक्ता म्हणते नाही सागर, मी सुद्धा याच पद्धतीने रिॲक्ट झाले असते ना, आणि आता या सगळ्यामध्ये मी पण असंच वागले असते ना. यावरती सागर म्हणतो नाही, पण तुम्ही संयमाने घेतलं असतं, पण मी मात्र या सगळ्यामध्ये आता मी खूपच आतताईपणा केला. मुक्ता म्हणते नाही, आता आपल्याला असं काही करायला लागेल जेणेकरून ही सावनी आहे ना तिच्याच डोक्याने तिला मात द्यायला पाहिजे. सागर म्हणतो म्हणजे काय? त्यावरती मुक्ता सांगते हे बघा, म्हणजे आता चोराला पकडण्यासाठी चोरासारखा विचार करायला लागतो ना, तसाच विचार आपण आता करायचा आहे. चोरासारखाच विचार करून चोराला त्याच्या जाळ्यात अडकवायचा आहे. म्हणजे ती ज्या मेंटॅलिटीचा विचार करते तीच मेंटॅलिटी आता मी पाळणार आहे आणि या सगळ्यामध्ये तिला तिला अडकवणार आहे. सागर म्हणतो हो, पण नक्की करणार काय आहात तुम्ही? मुक्ता म्हणते तुम्ही बघाच, मी या सगळ्यामध्ये सावनीला मात देण्यासाठी काय काय करू शकते याची तिने कल्पना पण केली नसेल. यावरती सागर म्हणतो हो, पण तरीसुद्धा मला आयडिया द्या. मुक्ता म्हणते नाही, आता आयडिया बिडिया नाही, आता डायरेक्ट हा प्लॅन आपण वर्कआउट करायचा. असं म्हणत मुक्ताच्या डोक्यामध्ये बराचसा काहीतरी प्लॅन असतो आणि सावनीला अडकवण्यासाठी हा प्लॅन वर्कआउट करण्यासाठी मुक्ता उत्सुक झालेली असते. तोपर्यंत आता मात्र मुक्ता घरी येते. मुक्ता घरी येते आणि अपार्टमेंटच्या खाली उभे असताना सागर मुक्ता तिकडून सावनी येते. सावनी येते आणि ती म्हणते अरे तुम्ही पोलीस स्टेशनला जर का जाणारच होतात ना तर मला सांगितलं असतं ना तर बरं झालं असतं. म्हणजे काय माहिती आहे का, या सगळ्यामध्ये मी या सगळ्यामध्ये आता पोलीस स्टेशनला रिक्षेने गेलेच नसते ना, रिक्षेनी न जाता मी सुद्धा तुमच्यासोबत आले असते आणि तुमच्यासोबत गेले असते, माझे रिक्षेचे पैसे वाचले असते, कळतंय का तुम्हाला? असं म्हणत सावनी या सगळ्यामध्ये आता मुद्दामच यांना डिवचण्याचा प्रयत्न करते आणि मुक्ता आणि सागरला असा कमीपणा देत असते जेणेकरून त्यांना या सगळ्यामध्ये आता गिल्ट वाटेल किंवा सावनीवरती विश्वास बसेल. पण सावनीवरती विश्वास बसण्याची वेळच येणार नसते, कारण मुक्ता या सगळ्यामध्ये सावनीला चांगली ओळखून असते. उलट आता मुक्ता रूममध्ये येते, तिला माहिती असतं की सावनी आपलं बोलणं ऐकत आहे. मग आता मुक्ता बरोबर नाटक सुरू करते आणि ती सांगते, नाही सागर, आता खूप झालं, आता ह्या सावनीला संपवण्याचा माझ्याकडे एकच उपाय आहे. यावरती सागर म्हणत असतो, मुक्ता आता तुमच्या मनात तरी काय आहे, मनात काय आहे ती गोष्ट सांगाल का? यावरती मुक्ता सांगते, सांगणार आहे ना, माझ्या मनात काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगते आहे, पण त्याआधी या सावनीला संपवण्याचा माझा विचार आहे. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, पण आपण काय करू शकतो? मुक्ता म्हणते, तिने आपल्या कोमलचं आयुष्य बर्बाद केले आणि आपल्याकडे कोणताही पुरावा पण नाहीये ना तिला हे करण्याचा, मग आता आपण गप्प बसायचं नाहीये. हा पुरावा मिळण्याची मी आता वाट पाहणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सावनीला बर्बाद करण्यासाठी जे काही साम दाम दंड भेद करता येईल ते मी करणार. सागर म्हणतो, पण नक्की काय तुमच्या मनामध्ये? यावरती मुक्ता सांगते, बाद झालं, आता माझा निर्णय पक्का झालेला आहे. यावरती सागर म्हणतो, हो मुक्ता, पण काय निर्णय, कसला निर्णय, तुम्ही कशाबद्दल बोलताय, मला जरा तरी काही कळेल का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ता सांगायला लागते, हो मी तुम्हाला सांगते ना, हे बघा मी आता सगळी तयारी केलेली आहे, हे काय आहे बघा. असं म्हणत मुक्ताने या सगळ्यामध्ये आता हातामध्ये एक पुडी दाखवलेली असते आणि ती पुडी दाखवत मुक्ता आता सांगायला लागते, हे बघा हे काय आहे, याच्यामध्ये विष आहे, विष. यावरती सागर म्हणतो, काय मुक्ता तुमच्या डोक्यात तरी काय आहे? यावरती मुक्ता सांगते, सावनीसारख्या बाईला हेच समजतं, आता ना मी उद्या खीर बनवणार आहे. गोड गोड बोलून ती आपल्यासोबत जे काही नाटक करते ना ते नाटक तिच्यावरती वठवण्याची वेळ आलेली आहे. ती गोड गोड बोलून आपल्याला सगळ्यांना भुलवते ना, मी पण गोड गोड बोलून खिरीमध्ये हे विष टाकून तिला खायला देणार आहे. तिचा कार्यक्रम एकदाचा संपवून टाकणार आहे, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा तिला या सगळ्यामध्ये आता वटणीवरती आणणं गरजेचं आहे. तुम्हाला कळतंय का, तिने आपल्या कोमलसोबत जो काही प्लॅन केला आणि या सगळ्यामध्ये आपण काहीही करू शकत नाही आहोत, ही गोष्ट मला जास्त सलती आहे आणि तीच गोष्ट आता मी संपवून टाकणार आहे. कायमचा सावनीचा नायनाट करून टाकणार, जेणेकरून सावनीला या सगळ्यामध्ये आता कोणत्याही प्रकारचं वेळ मिळणार नाही काही चाल खेळायला. उद्याच्या उद्या खिरीमध्ये हे विष टाकलं की तिचा खेळ संपला. सागर म्हणतो, नको मुक्ता, उगाचच काहीतरी असं जीवावरती बेतणाऱ्या गोष्टी करू नका. मुक्ता म्हणते, झालंय, माझा निर्णय झालेला आहे, काहीही कुणीही आता बोलायचं नाहीये, हे विष टाकलं की एक घाव दोन तुकडे. असं म्हणत मुक्ताने दुसऱ्या दिवशी खिरीमध्ये विष पण टाकलेलं असतं, असं ती ॲक्टिंग करत असते आणि आता सावनीला खायला पण दिलेलं असतं.
सावनी हादरते आणि आता सावनीचा श्वास कोंडायला लागतो. आता ही ह्युमन सायकॉलॉजी असते जी मुक्ताने अचूक अडॅप्ट केलेली असते आणि मुक्ता आता बरोबर तिला अडकवत असते. ती सांगते, हिनी हिनी मला विष खायला दिले, हिनी मला जी खीर खायला दिली ना त्या खिरीमध्ये विष आहे, ते विष तिने मला खायला दिले, हो हो हिने मला विष दिले, असं म्हणत सावनी वेड्यासारखी बडबडत असते. सगळ्यांना आश्चर्य वाटतं की ही काय बोलते, कारण सावनी या सगळ्यामध्ये काहीही बडबडू शकते आणि मुक्ता मुक्ता मात्र असं काही करणार नाही. मुक्ता सेन्सिबल आहे याचा सगळ्यांना विचार असतो किंवा हे सगळ्यांना माहिती असतं. त्यामुळे आता हे सगळं काय चाललंय ही गोष्ट सगळेजण विचार करत असताना सावनी मात्र एकटक आरोप करत असते, मला माहिती आहे हिने मुद्दाम मला मारले, खिरीमध्ये विष टाकून, हिच्याकडे कोणता पुरावा नाहीये म्हणून मी हे सगळं करते, असं म्हणत बोलत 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 सावनी आता त्या मुद्द्यापर्यंत येऊन पोचणार आहे. आणि सावनी अभिषेक आणि तिचं नातं सुद्धा क्लिअर करत स्वतःच्याच तोंडून स्वतःचा गुन्हा आता कबूल करत मुक्ताच्या जाळ्यात कशी अडकणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.